गिल्ट म्हणजे गोष्ट चुकीची झाली, नाही करायला पाहिजे. ते असं चुरचुरतं की नाही, नाही हे चुकी.
हां.
शेम म्हणजे मी चुकीचा आहे. शेम म्हणजे मलाच जमत नाहीये. मीच बेशिस्त आहे, मी बेजबाबदार आहे. हे जे सगळं आहे ते शेम आहे. आणि शेम आणि गिल्ट मध्ये फरक करण्याचं खूप मोठा रिसर्च ब्रेने ब्राऊन नावाच्या एक रिसर्चर आहे त्यांनी केला.
ओके.
ते म्हणाले की तुम्हाला जेव्हा गिल्ट वाटते तेव्हा तुम्ही गोष्टी बदलता. जेव्हा शेम वाटते तेव्हा तुम्ही स्वतःची जी आयडेंटिटी, स्वतःची जी स्वतःच्या मनात असलेली प्रतिमा आहे ती खराब करता.
बापरे!
म्हणजे फ्युचरमध्ये सुद्धा तू स्वतःला हेच सांगणार की बाई आपल्याला जमणारच नाही. पण ते जर गिल्ट असेल तर हे चुकलं, हे मी इम्प्रूव्ह करतो.
हं, हं.
पण शेम वाटलं, लाज वाटली की आपण काय करतो, आपण लपवायचा प्रयत्न करतो. आपण आपल्याला हे नाही वाटत की अरे मी चुकलो, आपल्याला वाटतं मी चुकलो पण लोकांना नाही कळायला पाहिजे.
हं.
That is a factor of hiding. आणि ही जी लाज वाटणं आहे ते कुठून येतं, ह्याचं कोर काय आहे की मी स्वतःला Accept नाही करत आहे की हे माझ मी इम्परफेक्ट आहे. जर मी Accept केलं की अरे ह्या एरियामध्ये मी आहे, डम आहे आणि मला नाही जमत आहे, मग मला असे काय म्हणतात छोटे छोटे टूल्स क्रिएट करावे लागतील माझ्या पूर्ण फंक्शनिंगमध्ये, असं काय काय ऍप्स ऍड करावे लागतील so that I can function better.